इथून पुढं रात्री अपरात्री अशा चोरासारखे घुसून कारवाई करू नका. तुम्हाला जर करायची असेल ना तर दिवसा या. संघटना मंदिरासाठी आमच्यावरती किती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही रस्त्यावर उतरणार आणि त्या मंदिराचं प्रोटेक्शन करणार. येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला कळेल मनसेची ताकद.
नमस्कार, मी अमित मुंडिक, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत मनसेचे नेते, कसबा विधानसभाचे अध्यक्ष गणेश भोकरे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, एकीकडे पुण्यामध्ये आता भाजपाचं जे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ निवडून आलेले आहेत आणि त्याच पुण्यामध्ये दत्त मंदिर आहे जे की रस्त्याच्या मधोमध नसूनसुद्धा पण त्या दत्त मंदिरावर कार्यवाही करण्यात आली. रात्री 12 वाजता ते मंदिर पाडण्यात आलं. तर काय सांगाल भाऊ या कार्यवाहीबद्दल?
अतिशय निंदनीय घटना आहे, एकदम चुकीचं आहे. महानगरपालिके प्रशासनाने केलेला त्या ॲक्शनचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पूर्णपणे जाहीर निषेध करतो. भविष्यामध्ये माझी विनंती आहे महानगरपालिकेला, जरी कुठले मंदिरं रस्त्यामध्ये येत असतील तर त्याच्यावरती कृपया करून कारवाई करू नका. इथून पुढं रात्री अपरात्री अशा चोरासारखे घुसून कारवाई करू नका. तुम्हाला जर करायची असेल ना तर दिवसा या, दिवसा कुठल्याही मंदिरावरती तुम्ही कारवाई करायची वेळ द्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या मंदिराला पूर्ण संरक्षण देणार. आम्ही पूर्ण सर्व संघटना मंदिरासाठी आमच्यावरती किती गुन्हे दाखल झाले तरी आम्ही रस्त्यावर उतरणार आणि त्या मंदिराचं प्रोटेक्शन करणार.
भाऊ, दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आता लोकसभा झालेली आणि आता येणारी विधानसभा आहे, तर त्यामध्ये कसब्यामधून आता तुमचं नाव महाराष्ट्र निर्माण सेनेकडून बोललं जात आहे. कशी तयारी सुरू आहे, काय रणनीती सुरू आहे, कार्यकर्त्यांसोबत काय मीटिंग झालेली आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मी येणारी विधानसभेची निवडणूक लढणार आहे. आमची पूर्ण बूथ पातळीवरती सर्व कार्यकर्त्यांची तयारी चालू आहे. येत्या शनिवारीच आमची बैठक झाली. सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आम्ही संकल्प केला आहे की येणाऱ्या कसबाच्या जी निवडणूक होईल विधानसभेची, त्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याचा एक मोठा ठसा उमटवेल. तुम्हाला आठवत असेल की 2009मध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कसबा मतदारसंघामध्ये 50,000 मतं पडलेत. 2014च्या निवडणुकीमध्ये पण आम्हाला 40,000 मतं आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला कळेल मनसेची ताकद.
तर हे होते आपल्यासोबत मनसेचे नेते गणेश भोकरे. यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभेमध्ये मनसेची ताकद काय आहे ती नक्कीच दिसून येईल. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, पुणे.